जय शिवराय मित्रांनो. तन्वीर मुजावरजैनापूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांच्याकडे विक्रीसाठी आहेत बकरीचे बोकड, कुर्बानीसाठीचे बोकड आहेत. चार बोकड आहेत मित्रांनो. प्रत्येक बोकडाची वजन, उंची व अपेक्षित किंमत मित्रांनो स्क्रीनवर डाव्या बाजूला दिसत आहे आपल्याला. हा आता सध्या स्क्रीनवर दिसणारा बोकड अंडूल आहे मित्रांनो. वजन 65 किलोच्या वर आहे, उंची 40च्या वर आणि किंमत 40,000 सांगितलेली आहे. हा खस्सी बोकड आहे मित्रांनो, आपल्याला जो स्क्रीनवर दिसत आहे सध्या. वजन त्याचे 90 किलोच्या वर आहे, उंची 39 प्लस आहे, किंमत 55,000 सांगितलेली आहे. हा देखील खस्सी बोकड आहे. याचे वजन 75 किलोच्या वर आहे, उंची 38 प्लस आहे आणि किंमत 50,000 सांगितलेली आहे मित्रांनो. सर्वच्या सर्व बोकड अतिशय उत्तम पद्धतीचे बोकड आहेत, कुर्बानीसाठी छान पद्धतीने तयार केलेले आहे आणि आपण नक्कीच कुर्बानीसाठी या बोकडांचा विचार करू शकता मित्रांनो. आत्ता जो स्क्रीनवर दिसत आहे तो बोकड अंडूल आहे. याचं वजन 100 किलोच्या वर आहे, उंची 41 प्लस आहे आणि याची किंमत 60,000 सांगितलेली आहे मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.